नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर, हरभरचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे हरभरचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये पुण्यामध्ये पस्तीस क्विंटल जास्तीत दरमध्ये आठ हजार रुपये, सर्वसाधारण दरमध्ये सात हजार आठशे पन्नास रुपये जात आहे हरभरा. तसंच मांजरगावमध्ये पंधरा क्विंटल जास्तीत दरमध्ये पाच हजार पाचशे सत्तर, सर्वसाधारण दरमध्ये पाच हजार चारशे रुपये जात आहे हरभरा. तसंच हिंगोलीमध्ये तीनशे क्विंटलचे जास्तीत दरमध्ये पाच हजार सहाशे, सर्वसाधारण दरमध्ये पाच हजार चारशे पन्नास रुपये जात आहे हरभरा. तसेच कारंजामध्ये तीनशे एकावन्न क्विंटल जास्तीत दरमध्ये पाच हजार आठशे नव्वद, सर्वसाधारण दरमध्ये पाच हजार आठशे नव्वद रुपये जात आहे हरभरा. तसेच करमाळामध्ये तीन क्विंटल जास्तीत दरमध्ये पाच हजार पाचशे रुपये जात आहे हरभरा. तसेच शिरूरमध्ये एक क्विंटल जास्तीत दरमध्ये सहा हजार रुपये जात आहे हरभरा. तसंच मानोरामध्ये अठरा क्विंटल जास्तीत दरमध्ये पाच हजार सातशे चाळीस, सर्वसाधारण दरमध्ये पाच हजार सहाशे पंचावन्न रुपये जात आहे हरभरा. हे होते आजचे हरभरे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.